संत कवी महिपती महाराज आणि संत मुकुंददास महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनित झालेल्या तसेच अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या कुशीत वसलेल्या श्रीक्षेत्र दाड खुर्द येथे ब्रह्मलीन सद्गुरू मानिक गिरीजी महाराज बिरोबा महाराज यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताहाचा दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भक्तिमय सोहळा संपन्न होत आहे हा सप्ताह दाडखुर्द खुर्द व पंचक्रोशी गावांच्या सहयोगातून हरिभक्तपरायण महंत गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज श्री क्षेत्र वरवंडी उमरेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे मिरवणुकीने सप्ताहाचा मंगलमय आरंभ मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी हनुमानवाडी येथून सप्ताह स्थळापर्यंत महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत लहान थोर महिला आणि पुरुष सहभागी झाले होते टाळ मृदुंगाच्या तालावर हरिभजनात दंग झालेले वारकरी डोक्यावर कलश घेऊन चालणाऱ्या महिला भाविक आणि वारकरी शिक्षण संस्थेतील मुलांची आकर्षक पावली यामुळे संपूर्ण वातावरण भगवत भक्तीने उजळून निघाले होते मिरवणुकीच्या मार्गावर फुलांची उधळण रांगोळी गुढ्या उभारून संत पूजन करण्यात आले तब्बल तीन तास चाललेल्या या सोहळ्यात महिला भाविकांनी फुगडी खेळत भक्ती रसाचा आनंद घेतला मिरवणुकीनंतर विधिवत पूजा संपन्न झाली आणि दाढ गावच्या वतीने पुरणपोळीची महाप्रसाद पंगत आयोजित करण्यात आली महंत रामगिरी महाराजांनी गुंफले पहिले प्रवचन पुष्प सायंकाळी चार ते पाच या वेळेत सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांनी सप्ताहस्थळी भेट देऊन प्रवचन सेवेचे पहिले पुष्प गुंफले त्यांनी आपल्या अतिशय मार्मिक शब्दात भक्तिमार्गाची आणि संत संगतीची महती विशद केली महंत रामगिरीजी महाराज म्हणाले मनुष्य जीवन जगत असताना संत संगतीची नितांत गरज आहे कारण संतांचा अवतार हा जगाच्या कल्याणासाठी असतो संसारामध्ये मनुष्य केवळ सुखाच्या हव्यासापोटी संपूर्ण जीवन दुःखातच व्यतीत करतो जर खरे सुख अनुभवायचे असेल तर संत संगतीची आवश्यकता आहे त्यांनी पुढे बोलताना महंत दत्तगिरी महाराज यांच्या कार्याचे कौतुक केलं महंत दत्तगिरी महाराज यांचे कार्य अलौकिक असून ते ब्रह्मलीन मानिकगिरी महाराज यांचा वारसा यथार्थपणे चालवत आहेत त्यांच्या कार्याची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला यावेळी सरला बेटाचे सदस्य मधुकर महाराज यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक वर्ग उपस्थित होता हरिनाम सप्ताहामुळे दाढ खुर्द आणि पंचक्रोशीमध्ये चैतन्याचे आणि भक्तिमय वातावरणाचे दर्शन घडत आहे आज श्रीराम जन्मभूमी अयोध्या इथं ध्वजारोहण झालेलं आहे अयोध्येला मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या वेळेलाही आम्हाला त्यावेळी योग आला आज अयोध्येचा ध्वजारोहण आहे आणि तांदुळनेरचा एक भव्य सप्ताह आपल्या परिसरांनी त्यावेळी केला डाळकरांचं त्या चांगल्या प्रकारचं सहकार्य होतं आणि आम्हालाही आपण या ठिकाणी दाळकरांनी या कार्यक्रमाकरता बोलवलं आणि आपल्याला धन्यवाद देईल आणि परम श्रद्धेय ब्रह्मलीन मालिकिरी महाराज बरं तर आज परम श्रद्धेय मालिकिरी महाराजांच्या या आपण ग्रामस्थाने निमंत्रण दिलं आणि दत्तगिरी महाराज ही परंपरा चालवत आहेत आपले बेटाचेच ते माझे विद्यार्थी आहेत वेदांत शास्त्रामध्ये आद्य शंकराचार्य जो सिद्धांत मांडलाय श्लोकारही प्रोक्षामृत्तम ग्रंथ कोटी ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीव ब्रह्म कोट्यवधी ग्रंथाचा सार मी अर्ध्या श्लोकात सांगतो की ब्रह्म सत्यम जगन मिथ्या हे ब्रह्म सत्य आहे जगत मिथ्या आहे आणि जीव आणि ब्रह्म एक आहे अनुभव यायला पाहिजे ना बोलणं सोपं आहे बोलेल कोण अनुभव कोणी काही बोलेल <coughs> हे समस्त श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा उतला भाऊ म्हणून मा भक्ता माझी राव ज्ञान तुझी सर्वदूर भगवान परमात्मा भरून उरलेला आहे अशी प्रतिती ज्याला आलेली आहे तो खरा भक्त आहे तो बोलणारा नाही तो नाने फार आहेत बोल बोलता वाटे सोपे करणे करता टीर कापे तुकाराम मला सांगतात नोहे वैराग्य सोपारे बोलता बोलताना वाटे खरे विष खावे ग्रासो ग्रासी धन्य तूची एक सोशी तुका म्हणे करून दावी त्याचे पाय माझे जीवी जो जीवनात करून दाखवतो त्याचे पाय माझे जीवी बोलणार नाही म्हणून नोहे वैराग्य सोपारे बोल बोलत वाटे सोपे जीवनमुक्त करता संपूर्ण अज्ञानाचं आवरण जावं लागतं मला येऊ नये म्हणून फलार करायचं असतो पण खरं म्हणजे त्या काळामध्ये आपल्या इष्ट देवतेच चिंतन करायचं असतं ज्या देवतेच्या नावाने तुम्ही ना उपवास करताय त्या देवतेच्या चिंतनामध्ये राहणं हा खरा उपवास आहे काय खाणं काय न खाणं हे महत्वाचं नाहीये काय खाणं काय न खाणं हे सांगण्याचं सा कारण काही सात्विक आहार असला पाहिजे आणि सात्विक होते आणि म्हणून त्याच्याकरता अर्थ सांगितला आळस येणार नाही असा आहार नकोय सात्विक बुद्धी होईल असा आहार पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये वर्गीकरण केले गेलेलं के आहे परंतु खरा उद्देश आहे उपवास उप उपासना म्हणजे आपल्या इष्ट चिंतनात राहणं म्हणजे काय आता त्या चिंतनात राहिलं म्हणजे बाकीचं चिंतन घडत नाही बाकीचं चिंतन घडत नाही म्हणजे अनर्थ टळतो आता तुम्ही लोक या ठिकाणी परमार्थ म्हणून काही आले कोणी असते कसो या नास्ते कसो इथे येऊन बसले एक तासभर कमीत कमी, कमी तिकडे जाऊन कोणा तिक टिंगल केली असती तर वाचलं ना तो तर फायदा झाला ना तिकडे जर काय केलं असत इथे येऊन बसलं नसतं ते टवळक्या गेल्या असत्या मग कमीत कमी तेवढा फायदा झाला की जेवढ्या टवळक्या तुम्ही करणार होते ते वाचल्या इथं फायदा नका का, का होईना मग उपवास उपासना शब्दाचा अर्थ आहे भगवंताचं चिंतन तुमचं मन किती लावून कलेत होऊन कमीत कमी त्या वेळेला तुम्ही वाईट तरी बोलणार नाही त्यावेळेला वाईट तरी करणार नाही अशा प्रकारे उपासना वाढवता वाढवता हळूहळू हळूहळू मनाला स्थिरतेचा मार्ग लावायचा हळूहळू ढाळे ढाळे केली एके वेळे मार्गाचे बळे निश्चित ढाके मौलिक ज्ञानोबारे सांगतात हळूहळू प्रयत्न कराय एकदम नाही होत एकदम करायचा प्रयत्न करू नये डेा उपलब्ध असावीसा पक्षी फळाशी झोंबे द्यायचा सांगे नरू के पावी वेगा न सांगतात पक्षी ओळत ओळ गावावर बसला फळ खायला लागला माणसाला करता ला, ला, येईल का नाही लहान पोरगं होतं पाच सहा वर्ष त्यांनी पाहिजे काय पोपट उडत उडताला आंबा खायला लागला मला जर पंख दिले तर मी पण गेलो असतो मला उडता येणार नाही का तो लागत प्रयत्न त्यांनी काय गेलं दोन्ही आता दोन सोपं बांधले मला वळत जायचं आंबा खायचं तिथे भिंत होती त्यातून उभा राहिला दोन यादन बांधले कोळी मारली कोरी मारली आपडला खाली आपण सुप बांधलं उलट खेळ लागले असायला काय खेळ म्हणले असं गुरु उलट असतं का लागलं तुझा डोकं फुडलं तुझं तो ने जाऊ दे मस्त फोटो पण संशय मिटू संशय मिटला काय मनात राहिलं असतं माली सांगतात अरे बाबा देखा उपलब्ध द्यायचा पक्षी फळाची जो द्यायचा ज्याप्रमाणे पक्षी ओळख उळत आला आणि तो फांदीवर बसला फळ खाऊ लागला तसं तुला करता येणार नाही मग काय करावं लागेल खोळावर जावं लागेल खोळावर मोठ्या पांडीवर जावं लागेल मोठ्या पांदीवर लहान पादीवर जावं लागेल मग फळापर्यंत घोळापर्यंत जात आहे ही प्रक्रिया आहे आता झाडे झाडं हिरवी दिसतात म्हणजे पाणी येत ना मग झाड मुळाद्वारे पाणी घेतात आपले घेता येईल का नाही आपले बोर करावं लागेल विक खो ज्या ते झाड हिरवायचे येते ते पाणी आहेच पण झाड ज्या पद्धतीने पाणी घेऊ शकतं त्या पद्धतीने आपण नाही घेऊ शकत तर ज्या पद्धतीने पक्षी फळापर्यंत जाऊ शकतो तर आपण जाऊ शकणार नाही म्हणून त्याकरता मनाला हळूहळू हळूहळू त्या मार्गाला लावलं मनात स्वभाव आहे एखाद्या विषयाची गोळी लागली की मंदिर सोडित नाही तो विषय चांगला असं वाईट असतो दारू पिण्याला दारू सोडतो का मरेच पण सुत नाही काही पिऊनच मरत परमार्थ करण्या जेवढं ज्ञान घ्यावं त्यांच्याकडून मरे पण सुळित नाही काही मध्येच परमार्थ सोडून देतो काही लोकांनी कोरोना काळात माळेस होऊन टाकले माळे कुठे नाही कोरोना तुटली कोरोनातून मरेल काय समजा यांच्या एक सुधारण बारा मरतो पण ती स्पेल सुत नाही कमी कमी तेवढा गुण दिलेला आहे ना परमार्थ करण्या एवढा गुण घ्यावा की काही घडलं तरी परमार्थ सोडत नाही पण मनाला स्वभाव आहे मनाला त्या विषयाची गोडी लागली म्हणता सुद्धा नाही बिडी पिणार बीड सुनीत नाही तंबा तंबाखू तम्बत नाही महिला असतात तास कस नाही एक जण बिडी पित पित आला दर्शन घ्यायला तोंडच बीड तशी तो तसंच वाचला खाली त्यासाठी लारेबाबत एक बिडी जो खालून बाय सरकार लागतो ह्याचं पण दर्शन घेत असत खाली बाय सरकार दर्शन घेतोय मिळवीस तेव्हा त्याचा जुळीदार वन पिता पित म्हणजे महाराज माझं दर्शन होईल पण तुमच्या <laughs> <laughs> हातात काही काही कीर्तन सुद्धा बसून तिथे लांब असतो पेटवतो दिवसा लक्ष बरोबर समजतो ती <laughs> <laughs> दोन तास दमकळ कीर्तन तर अशा प्रकारे मी मनाचा सव सांगतो की मनाला गोळी लावावी लागते पण मनाला जर परमार्थाची गोळी लागली तर मन परमार्थाला देखील नाही म्हणून त्याला गोळी लावायची आणि म्हणून मल आणि विक्षेप हे दोन दोष आपल्या स्वप्रयत्नाने घालवायचे असतात आणि तिसरा आवरण दोष जो आहे अज्ञानाचं आवरण तो घालवणारे गुरु असतात आवरण दोष गुरूंच्या कृपेने जातो मल विक्षेप दोष आपल्या प्रयत्नाने जातो आवरण दोष आपल्या हातात नाही आणि म्हणून मी उदाहरण सांगत होतो तोतापुरी महाराजांनी रामकृष्ण परमसांना सांगितलं हा संसार असा आहे या जगामध्ये जेवढे दृश्य पदार्थ आहेत हे सर्व माया कल्पित आहेत शंकराचार्य सांगतात मायाकल्पित नानाकार मनाकारम भोनाकारम स्वामानाथमनाथम प्रणत गोविंदम परमानंदम ईश्वराचा अवतार देखील माया, मा माया मा कल्पित आहे परमात्मा निराकार आहेत जो आकार दिसतोय तो त्या परमात्म्याचा आकार नाही मग जेवढे आकार आहेत हे सगळे माया कल्पित आहेत मग कल्पित मायेच्या वस्तूचा त्याग करावा लागेल आणि म्हणून ज्या देवीची तू उपासना करतो रामकृष्ण पाहून काली मातेची उपासना करीत होते मुक्ती हवी असेल हातात खडग घे शस्त्र घे म्हणजे प्रत्यक्ष शस्त्र घ्यायचं नाहीयेत मनातून अंतकरणातून हातात शस्त्र घे आणि त्या देवीचा नाश करावा लागेल देवीच्या स्वरूपाचा नाश करावा लागेल त्याशिवाय मुक्ती नाही जिथं रूप आहे तिथं माया आहे रामकृष्णप्रमाणे ध्यानस्थ बसले जीवनभर काली मातेची उपासना केलेली आहे यथार्थ ज्ञान झाल्यानंतर रूप राहत नाही जसं दोरीवर सर्पाचा भाग झाला ही दोरी कळल्यानंतर सर्प गेला सर्प नव्हताच तिथं तस ज्या यथार्थ ज्ञान होतं हा जो आकार आहे हे खरं रूप नाहीये हे खरं ईश्वर तत्व नाही आहे हे ब्रह्म सर्व याती आहेत ती केवळ एखाद्या जागेपुरतं मर्यादित नाहीये त्याला आकार नाहीये त्याला रूप नाहीये आणि म्हणजे रूप आहे त्या रूपातला नाश करावा लागेल एक दिवस झाला हातात खडग घेतलं नाश करण्याचा प्रयत्न करतोय पण हेमत होत नाही हात थरथर कापत होते दुसरा दिवस गेला तिसरा दिवस बोला तोतापरी महाराजे सांगितलं आजचा शेवटचा दिवस आहे आणि निराकार ब्रह्माचं ध्यान करायला सुरुवात केली आणि आता खडग घेतलं शरच्छेद केला के आणि रूप अदृश्य झालं आता रूप दिस राहिलं नाही न पुण्यम न पापम न सौख्यम न दुःखम न मंत्र न तीर्थम न वेदा न यज्ञ अहम भोजनम न भज्यम न भक्ता चिदानंद रूप शिवम शिवम अहं निर्विकल्पो निराकारो रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रिया सदा मे सर्वत्व मुक्ती बंद सदानंद रूप शोहम शोहम काही चाललं नाही मुक्त कासया म्हणावे बंधन ते नाही ठावे आता बंधनच नाही आणि आता मुक्ती राहिली नाही बंधन मुक्तीची काय आवश्यकता हो आहे हा अनुभव जो रामकृष्ण परमहसांना आला हा तीन दिवसात मिळाला पण तो प्राप्त करण्याकरता तोतापुरी माझाला चाळीस वर्ष लागली आणि तो अनुभव स्वामी रामकृष्ण परमवसांनी विवेकानंदांना काही क्षणात दिले विवेकानंद यांचं नाव काय होतं नरेंद्र नास्तिकच होते त्याचा धर्म काही माहित नव्हते ते कोणाला भेटले तुम्ही देव म्हणतात दाखवा मला देऊ रामकृष्ण परस हो, त्यांना त्यांनी सांगितलं तुम्ही देव म्हणतात दाखवा मला देऊ मी तर मी मानेल रामकृष्ण का इकडे त्याच्या डोक्यावर हात ठेवला डोक्यावर हात ठेवल्या बरोबर वृत्ती शून्य झाली वृत्ती शून्य संकल्प विकल्प विकल्परहित अवस्था आणि संकल्प विकल्प विकल्पित अवस्था झाल्याच्या नंतर राहिलं ते निव्वळ चैतन्य आणि त्या निव्वळ चैतन्याचा जो आनंद त्यांना प्राप्त झाला आणि जेव्हा रामकृष्ण परवसाने हात बाजूला केला पुन्हा जगताचा आभास झाला विवेकानंद महाराज अजून थोड्या वेळ राहू दे ना हात म्हणजे नाही ही झलकदा तुला मी आता बाकीचं तुला तुझ्या प्रयत्नाने मिळवायचं आहे विवेकानंदांना काही क्षणात दिलं आणि त्या अनुभवामुळं मग विवेकानंदांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं हे सद्गुरूंची कृपा असते मस्त कि तो जाणार ठेविला तर याला स्पर्श शक्ती पात्र स्पर्श शक्ती स्पर्शामध्ये सुद्धा शक्ती आहे इलेक्ट्रिक तरी अर्लाव नव्हतं ते म्हणेल का पहिला गुन्हा माफ विंचूच्या नांगी धरल्यावर तर विंचू म्हणणार नाही कीर्तनकार मारा विगुत गुन्हा <laughs> नांगी मारणार स्पर्शामध्ये सुद्धा एक शक्ती आहे त्याला स्पर्श शक्ती पाहून म्हणतात कोंबडी बाग अंड देते त्या अंडीमध्ये जीव निर्माण होण्याकरता काय करते अंड्यावर बसते ती कशा करता आपल्या स्पर्शाद्वारे त्या अंडी मध्ये असणाऱ्या जीवाला ती ऊर्जा देत असते तस सद्गुरु मस्तकावर हात ठेवून आपल्या स्पर्शाद्वारे शिष्याला ती ऊर्जा प्रदान करतात ऊर्जा ट्रान्सफर करण्याची एक ती प्रक्रिया आहे त्याला स्पर्श शक्तिपात म्हणतात आणि मंत्र म्हणजे याला शब्द शक्तिपात म्हणतात कानामध्ये मंत्र सांगितला मंत्राद्वारे जे परिवर्तन होतं हा शब्द शक्तिपात आहे दृष्टीद्वारे एक दृष्टीशक्ती म्हणजे जसं काशी आहे दृष्टीद्वारे पिलाचं पोषण करत त्याप्रमाणे संत महापुरुषांच्या सान्निध्यात जर आपण राहिलो त्यांच्या दृष्टी समोर राहिलो त्यांचा स्पर्श झाला तर काय होत आलिंगने संतांच्या दिव्य झाली माझी गाया हे पायावरी त्यांच्या ठेविता म्हणून सप्ताची आवश्यकता हो आहे म्हणून संत महापुरुषांची आवश्यकता आहे ग्रंथ तर हजारो पडलेले आहेत सगळे ग्रंथ एकत्रित केले आणि एक तर हिमालयासारखा डोंगर तयार झाले सगळं उद्देशच झाले ग्रंथामध्ये तरी लोक जशी